नमस्कार, Pooja Aari Design मराठीमध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते सुंदर अशी गळ्याची डिझाईन. तर चला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल बघा. चारशे तेवीस नंबर जरी आउटलाईनसाठी, चारशे बत्तीस नंबर जरी मनीसाठी, पिवळ्या कलरचे दोन सिल्कचे धागे, मोरपिशी कलरचे दोन सिल्कचे धागे, नक्षी हा जरदोशीचाच प्रकार आहे, ही वेगळी असते. आपली साधीवाली जरदोशी गोल्डन कलरमध्ये आहे दोन्हीही. चार number sequence, cut beads golden कलरमध्ये आणि कटर, आणि मनीसाठी आणि जरीसाठी सुई. तर चला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं बघा, आपण हा जो आपला गळा आहे त्याला आपण आउटलाईन करून घेतील पहिला चारशे तेवीस नंबर जरीने. तर आता बघा, आपण ही जी आउटलाईन मारलेली आहे आपण त्याला झिगझॅग स्टिच मारून घेणार आहेत. आत्ता आपण हे गळ्याचे आउटलाईन करून घेतलेले आहे. आता पूर्ण आपली डिझाईन आहे त्याला आपण आउटलाईन करून घेणार आहेत. तर हे बघा, हे पूर्ण आउटलाईन आपण मारून घेतलेले आहे. आता सगळ्यात पहिलं आपण जरदोशी लावून घेणार आहेत. तर ही बघा प्लेनवाली जरदोशी आहे. तर आता ही जरदोशी आपण पहिली पाकळ्यांमध्ये भरून घेऊया. त्याच्यासाठी आपण चारशे बत्तीस नंबर जरी घेतोय बघा मनी आणि आता जरदोशी लावायला. तर सर्वात पहिलं आपण अगोदर एक लोट देऊन घेऊया खालती, आणि आता आपण सिंगल सिंगल जरदोशी टाकणार आहेत.
तर हे बघा, ह्याच्यामध्ये आपण जरदोशी लावलेली आहे. आता आपण काय करतील, ही जी पाकळी आहे एक ही वाली आणि एक ही वाली, याच्यामध्ये आपण नक्षी लावून घेणार आहे. तो तू मला तर बोललेला ना उठून. तर आता बघा, ही नक्षी आहे ती आता आपण कट करून घेतील. तर आता तुम्ही बघू शकता मी एक सिक्वेन्स घेतलेली आहे आणि नक्षी, तर ते आपण कशी लावतील बघा क्रॉसमध्ये, एक इथून ज्यावेळेस आपण मध्ये लावणार आहे तर त्यावेळेस आपण एक कट बीट्स आणि नक्षी घेतलेली आहे, तर ती अशी लावतील. आता सेम आपण हे इथे करून घेणार आहेत. हे बघा, ह्या दोन्ही पाकळ्या आपण भरलेल्या आहेत. आता आपल्याला भरायच्या आहेत इथे. तर आता इथे आपण काय भरतील, एक कट बीट्स एक सिक्वेन्स, या पद्धतीने आपण भरून घेतील. हे बघा या पद्धतीने. आता सेम आपण इथेही तसंच करणार आहे. हे बघा, हे पण आपण कट बीट्स आणि सिक्वेन्सनी भरलेलं आहे. आता आपण हे वरच्या पाकळ्या भरून घेऊया जे आपण कट बीट्सने भरणार आहेत, आणि त्याच्यासाठी आपण या नक्षीची लोड देणार आहेत आतमध्ये. तर आता आपण बघा या पद्धतीने लोड देऊन घेणार आहेत. जेवढे मणी लागतात ते तेवढे द्या, त्याच्यामध्ये टाका.
आता आपण ही पाकळी इथं भरली एक बाजूने. मी आता तुम्हाला सांगते की जर तुम्हाला व्यवस्थित अशी भरता नाही आली, व्यवस्थित जर भरत नसेल तुमची, तर काय करायचं, डायरेक्ट मधून सुरुवात करायची. मधून सुरुवात केल्याच्या नंतरून पाकळीची एक बाजू पहिली भरून घ्यायची. हे बघा, एक बाजू भरली. आता आपण दुसरी ही बाजू सेम अशीच भरून घेणार आहेत. तर या पद्धतीने भरल्यामुळे काय होतं, आपलं एक व्यवस्थित असं फूल भरलं जातं. आता हे पूर्ण फूल आपण भरून घेणार आहे. आता हे तुम्ही बघू शकता, हे आपण कटबीट्स लावून फूल भरलेलं आहे. आता ही जी आतली आउटलाईन आहे त्याला पण आपण कटबीट्स लावणार आहे. तर हे आपण आउटलाईन केल्याच्या नंतरून आता आपल्याला हे भरून घ्यायचं आहे, हे आणि हे. तर आता इथे कसं भरायचं ते बघूया. तर हे बघा, आपण मोरपिशी हा कलर घेतलेला आहे, मोरपिशी हा सिल्क धाग्याचा कलर घेतलेला आहे आणि आपण हे बारा पदर केलेले आहेत, म्हणजे सहाचे बारा, एक बाजूने सहा दुसऱ्या बाजूने सहाशे बारा झाले. आता आपण पहिला काय करतील, वरतून एक टाका काढतील. आता ज्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये भरायचं आहे तर त्यावेळेस आपण एक सिक्वेन्स आणि फ्रेंच not देणार आहे. तर आता खालून मी वरती सुई काढली, एक टाका एक्स्ट्रा घेतला आणि आता मला परत तिथूनच वरती सुई काढायची आहे. आता जसं मी बोलली तसं की आपल्याला एक सिक्वेन्स आणि फ्रेंच not द्यायचे. तर एक राऊंड फिरवायचा, एक सिक्वेन्स घ्यायची, बरोबर जिथं आपल्याला फ्रेंच not द्यायची आहे तिथे बरोबर सिक्वेन्स ठेवून हे बघा या पद्धतीने आपण हे फ्रेंच not देऊन घेणार आहेत. आता परत सेम तसंच बाजूला करणार आहेत.
एक राऊंड फिरवला, एक सिक्वेन्स घेतली आणि त्याच्या बाजूला टाकली. हे बघा, आणि खालून सुई खेचत राहायचं आहे या पद्धतीने. तर आपण ह्या बाजूला एक दुसरे वरती सुई, एक राऊंड फिरवला, एक सिक्वेन्स आणि बरोबर बाजूला टाकते. हे बघा, या पद्धतीने आपण हे फ्रेंच not बनवून घेणार आहे. आता हे पूर्ण आपण भरून घेऊया. तर हे बघा, हे आपण आतूनचं फ्रेंच not आणि सिक्वेन्स भरून झालेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर याच्यामध्ये आपण फ्रेंच not देऊन घेणार आहेत. आता आपल्याला काय करायचं तर हे पूर्ण आपण आता भरून घेणार आहे फ्रेंच नॉटनी. तर हे बघा, इथं आपण मोरपिशी कलरची फ्रेंच not देऊन घेतलेली आहे. आता आपण इथं येलो कलरची फ्रेंच not देणार आहेत सेम याच पद्धतीने. आता हे बघा, हे आपण पिवळ्या कलरचे पण फ्रेंच not देऊन घेतलेले आहेत. आता आपण काय करतील बघा, हे मगाशी कट करायला विसरले, तर ही वरच्या ज्या गाठी आहेत ते एक दोन टाके टाकल्याच्या नंतरूनच कट करायचे असतात, तर मी विसरली ते. तर आता आपण याच्या बाजूची आउटलाईन आता करून घेणार आहेत. तर चला आता आपण याला आउटलाईन करून घेऊया. आणि त्याच्यासाठी मी दोन सिल्क धागे घेतलेले आहेत. हे बघा, या पद्धतीने सिंपल आउटलाईन आहे पण खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं त्याच्यामुळे सिल्क धाग्याची आउटलाईन केल्यानंतरून. तर आता आपण हे पूर्ण याला मारून घेणार आहेत आउटलाईन.
तर हे बघा, हे आपली कंप्लीट आउटलाईन झालेली आहे. तर याच पद्धतीने तुम्ही पूर्ण गळा बनवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.